मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. छगन भुजबळ यांचा वीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश केला गेला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांनी एकट्यानं मंत्री म्हणून शपथविधी घेतला. छगन भुजबळ यांना महायुतीचं सरकार आल्यानंतर सुरुवातीला मंत्रिमंडळात घेतलेलं नव्हतं. भुजबळांनी आपली नाराजी जाहीर केलेली होती. भुजबळ पक्षाच्या कार्यक्रमांना हजर राहत नव्हते. भुजबळ अजितदादांबद्दल फारसं बोलत नव्हते. भुजबळ पक्षाशी आपण फटकून वागतो आहोत याची जाणीव पक्षाला करून देत होते. छगन भुजबळांना सांभाळणं किती अवघड आहे, शरद पवारांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी ती इतकी वर्ष कसं जमवलं असेल याचं प्रत्यंतर दीड दोन वर्षामध्ये अजित पवारांना नक्की आलं असेल. छगन भुजबळ हे भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलमध्ये होते. तीन साडेतीन वर्षानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. ती भ्रष्टाचाराची प्रकरणं खरी आहेत की खोटी आहेत, त्यामध्ये काय निर्णय होईल हे सगळं बाजूला ठेवू. या भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली भुजबळांना जेलमध्ये घालण्याचं काम तत्कालीन भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं होतं. छगन भुजबळ जामिनावर बाहेर पडल्यानंतर काही ठिकाणी त्यांनी भाषणं केली. त्यावेळी एका व्यासपीठावरनं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जाहीर दम दिलेला होता, भुजबळ तुम्ही जामिनावर बाहेर आलेला आहात हे विसरू नका, तुम्ही देशभक्त म्हणून तुरुंगात गेलेला नव्हतात, भ्रष्टाचाराच्या प्रकरणाचे आरोप तुमच्यावर आहे म्हणून तुम्ही तुरुंगात गेलेला होतात हे लक्षात ठेवा. थोडक्यात छगन भुजबळांना जामिनावर बाहेर आल्यानंतर तुम्ही जर मोकळेपणानं काही बोलाल तर तुमची खैर नाही अशा प्रकारची जाहीर धमकी फडणवीसांनी दिलेली होती. ज्या छगन भुजबळांना तीन साडेतीन वर्ष जेलमध्ये राहावं लागलं, भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली राहावं लागलं, ते छगन भुजबळ आता भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करणार आहेत. भाजपच्या मंत्र्यांच्या आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत. यापूर्वी छगन भुजबळ महाराष्ट्रात मंत्री होते, पण ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. आता तसा प्रकार नाही. छगन भुजबळ हे थेट देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करणार आहेत. या निमित्तानं अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. अजितदादांना छगन भुजबळांना सांभाळणं किती कठीण आहे हे जसं लक्षात आलेलं आहे, तसंच दादांना आणखी एक गोष्ट आता लक्षात येणार आहे की धनंजय मुंडे यांना सांभाळणं हे सुद्धा किती अवघड आहे. धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख प्रकरणामुळे त्यांचा राजीनामा द्यावा लागला. हो, राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद रिक्त ठेवलेलं होतं. आपल्याबद्दल निर्माण झालेला गदारोळ काही दिवसांनी संपून जाईल, आपल्यावर संशयाचं निर्माण झालेलं धुकं विरळ होईल, आपल्यावर आरोपांचा ओढलेला धुरळा जो आहे तो खाली बसेल आणि आपल्याला दादा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेतील, देवेंद्रजी आपल्याला सॉफ्ट कॉर्नर दाखवतील, असा कमालीचा आशावाद जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या मनामध्ये होता. परंतु जर आता त्यांच्या जागेवर छगन भुजबळांना मंत्री म्हणून मंत्रिमंडळात घेतलं असेल तर धनंजय मुंडे यांना कायमचा नारळ दिला गेलेला आहे अजितदादांकडून आणि फडणवीसांकडून, असं मानणं क्रमप्राप्त आहे. अशा परिस्थितीत यापुढे अजितदादांना धनंजय मुंडेंना सांभाळणं जे आहे ते अधिक कठीण जाणार आहे. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील अतिशय नाराज आहेत. या निर्णयाची किंमत अजित पवारांना चुकवावी लागेल असं त्यांनी जाहीरपणानं सांगितलेलं आहे. म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये आणि देशाच्या सार्वजनिक जीवनामध्ये युवकांना संधी द्या असं म्हणायचं, सगळ्याच मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसह भाषणं करायची आणि दुसऱ्या बाजूला मात्र सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये संधी द्यायची, हा काय प्रकार आहे याचं स्पष्टीकरण सुद्धा दादांकडून आणि फडणवीसांकडून महाराष्ट्राच्या जनतेला हवं आहे. आम्ही पार्टी विथ डिफरन्स आहोत, भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना आम्ही सोबत घेणार नाही, त्यांच्या बरोबर बसणार नाही असं जाहीरपणानं देवेंद्र फडणवीस म्हणत होते. छगन भुजबळांबद्दल तुमचं आता नेमकं काय मत आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे असं स्पष्ट शब्दामध्ये जनता फडणवीसांना विचारल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या बाजूला राहिले एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांबरोबर आले, भाजपबरोबर आले, मुख्यमंत्री झाले. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडण्याची अनेक कारणं दिली होती. त्यातलं एक कारण धर्मवीर एकनाथ शिंदे यांनी जे सांगितलेलं होतं ते असं होतं की उद्धव ठाकरे हे छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळामध्ये बसतात. छगन भुजबळ यांनी यापूर्वी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्याचा प्रयत्न केलेला होता. आपल्या वडिलांना अटक करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या सोबत जर उद्धव ठाकरे असं बसत असतील तर ते त्यांचं त्यांना लखलाभ आहे असं एकनाथ शिंदेंचं म्हणणं होतं. एकनाथ शिंदेंचं पुढं असं म्हणणं होते की त्यांनी कोणालाही सोबत घेऊन बसू देत, माझा त्याच्याबद्दल आक्षेप नाही, पण शिवसेना प्रमुख हे माझं दैवत आहे. शिवसेना प्रमुखांना अटक करण्यासाठी ज्यांना प्रयत्न केले त्या छगन भुजबळांच्या सोबत मी बसू शकत नाही, म्हणून मी उद्धव ठाकरेंना सोडलेला आहे. आता खरी सत्व परीक्षा जी आहे ती एकनाथ शिंदेंची आहे. आता एकनाथ शिंदेंना देखील छगन भुजबळांच्या सोबत मंत्रिमंडळाच्या मीटिंगला बसावं लागणार आहे, त्यांच्या मांडीला मांडी लावून काम करावं लागणार आहे. ही भाषा राजकारण्यांचीच आहे म्हणून हे शब्द वापरतोय. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे काय स्पष्टीकरण देणार हे देखील लोकांना अतिशय त्याच्याबद्दल उत्सुकता आहे. एकनाथ शिंदे काय म्हणतात याच्याबद्दल सुद्धा अनेक लोकांना फार मोठी त्याच्याबद्दलची आकर्षण आहे की एकनाथ शिंदेचं स्पष्टीकरण नेमकं काय येतं. एकनाथ शिंदेकडे स्पष्टीकरण द्यायला काही नाही, त्यांना सत्तेकडे जायचं होतं, त्यांना ईडीपासून स्वतःला वाचवायचं होतं, म्हणून त्यांनी छगन भुजबळांबरोबर उद्धव ठाकरे बसतात हे मला पसंत नाही असं स्पष्टीकरण दिलं होतं. आता छगन भुजबळ बरोबर आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्यांचे सगळे मंत्री बरोबर घेऊन जे आहे ते मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला पाहिजे आणि जाहीरपणानं सांगितलं पाहिजे की शिवसेना प्रमुखांना अटक करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भुजबळांसोबत आम्ही मंत्रिमंडळात थांबू शकत नाही. जी चूक उद्धव ठाकरेंनी केली ती चूक मी करणार नाही, त्यामुळं माझ्या उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा घ्या आणि माझ्यासोबतच्या सगळ्या मंत्र्यांचे राजीनामा घ्या असं म्हणणं अपेक्षित आहे. परंतु एकनाथ शिंदे असं करणार नाही. या निर्णयासाठी एकनाथ शिंदे हे त्यांच्या महाबळेश्वर तालुक्यातल्या दरे या गावात जाऊन राहणार नाहीत आणि आपण नाराज आहोत अशी आपली नाराजीही दाखवणार नाहीत. छगन भुजबळांना राज्य मंत्रिमंडळामध्ये शपथविधी देत असताना देवेंद्र फडणवीसांची अडचण झाली, अजितदादांची अडचण झाली, एकनाथ शिंदेंची अडचण झाली आणि तरी सुद्धा त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं गेलेलं आहे. याचे फार मोठे परिणाम अजितदादांना भोगावे लागतील असं सांगितलं गेलं असलं तरी अजितदादांना छगन भुजबळांना प्रतिनिधित्व देणं क्रमप्राप्त झालेलं आहे. खरं पाहता मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी ओबीसींची संघटना उभी करणं आणि ओबीसींच्या माध्यमातून जरांगे पाटलांचा प्रभाव कमी करणं हे काम तत्पूर्वी दोन ते अडीच वर्ष छगन भुजबळांनी अत्यंत प्रामाणिकपणाने केलेलं होतं. अशा परिस्थितीत छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेणं आणि त्यांना अधिक महत्त्वाचं पद देणं हे खरं पाहता युतीचं सरकार आल्यानंतर करणं गरजेचं होतं. तसा प्रकार केला गेला नाही, हाच छगन भुजबळांवर अन्याय होता असं भुजबळांना वाटलं, त्यांच्या समर्थकांना वाटलं, तर त्यामध्ये गैर काही नव्हतं. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात न घेण्याचं कोणतंही कारण अजित पवारांना देता आलं नाही, फडणवीसांनाही देता आलं नाही. छगन भुजबळ यांच्यासारखा ज्येष्ठ मंत्री आम्हाला मंत्रिमंडळात पाहिजे होता, परंतु तो नाही, त्याला काय करायचं याच्या पलीकडं मंत्रिमंडळातले अन्य सदस्यही काही बोलत नव्हते. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेण्याचं एकमेव कारण आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच प्रत्येक ठिकाणी जे आहेत ते राखीव जागा राहतील. थोडक्यात ओबीसींना आरक्षणाप्रमाणे निवडणुका लढवता येतील हे जाहीर झालेलं आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये बावनकुळ्यांना भाजपनं घेतलेलं होतं, जयकुमार गोऱ्यांना घेतलेलं होतं, धनंजय मुंडेंना अजितदादांनी घेतलेलं होतं. आणखी ओबीसींचं प्रतिनिधित्व करणारे काही मंत्री राज्य मंत्रिमंडळामध्ये होते, परंतु त्यांच्या नेतृत्वाला सर्वमान्यता ओबीसी समाजाकडून नाही. ओबीसी समाजामध्ये कमालीचे लोकप्रिय असलेले आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सगळ्यांना अंगावर घेणारे लढाऊ आणि झुंजार नेते ही छगन भुजबळांची ओळख झालेली होती. छगन भुजबळांना जर आता मंत्रिपद दिलं, त्यांची नाराजी दूर केली तर ओबीसी समाजाचा एक गठ्ठा छगन भुजबळ आपल्याकडे आणू शकतील अशा प्रकारचा विश्वास फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना नक्की वाटला असावा. त्याशिवाय छगन भुजबळांना ही संधी दिली गेलेली नाही.
छगन भुजबळांना संधी मिळाली ती स्थानिक स्वराज्य संस्थांमुळे मिळालेली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. छगन भुजबळांवर दादांचं खूप मोठं प्रेम होतं किंवा छगन भुजबळांच्या नाराजीचा फटका आपल्या पक्षाला बसेल असं अजित पवारांना वाटलं म्हणून त्यांना मंत्रिमंडळात घेतलं गेलं असा प्रकार नाही. छगन भुजबळांची गरज असल्यामुळं त्यांच्या उपयुक्ततेचा विचार करून त्यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलेलं आहे हे नक्की. छगन भुजबळांना आपल्याला राज्य मंत्रिमंडळात का घेतलं गेलेलं आहे याचीही जाणीव आहे, परंतु सत्तेबरोबर राहणं, सत्तेत राहणं हे किती महत्त्वाचं असतं हे साडेतीन वर्ष आर्थर जेलमध्ये काढलेल्या भुजबळांना अन्य कोणी सांगण्याची आवश्यकता नाही. सत्तेतून विकास आणि विकासासाठी सत्ता हे सूत्र शरद पवारांकडून छगन भुजबळ अनेक वर्षे शिकलेले असल्यामुळं सत्तेशिवाय राहणं हे छगन भुजबळांना शक्य नाही. त्यामुळे छगन भुजबळांनी देखील प्राप्त परिस्थितीमध्ये मिळालेलं मंत्रिपद स्वीकारलेलं आहे. छगन भुजबळांना मंत्रिपद देत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपण जनतेला उत्तरदायी आहोत आणि आपण पूर्वी बोललेल्या गोष्टीची उत्तरं जनतेला द्यावी लागतील याची भीती त्यांना राहिलेली नाही हे नक्की. भ्रष्टाचारी लोकांना मी जवळ घेत नाही असं वारंवार सांगणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आम्ही छगन भुजबळांना बरोबर का घेतलं या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याजवळ नाही. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थानच नाही, आम्ही नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहोत असं म्हणणाऱ्या अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात का घेतलं याचं कोणतंही कारण त्यांना देता येणार नाही. आणि बाळासाहेब ठाकरेंना अटक करणाऱ्या व्यक्तीला मंत्रिमंडळात घ्यायचं असेल तर मी इथं थांबू शकत नाही असं एकनाथ शिंदे कदापि म्हणू शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एक तात्पुरती व्यवस्था, एक अपरिहार्य व्यवस्था म्हणूनच छगन भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशाकडे बघावं लागेल. एकमेकांच्या गरजेमुळं काही वेळा मैत्री होती, एकमेकाच्या गरजेमुळं संसार टिकतात, तसाच प्रकार छगन भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशाचा आहे. या पलीकडे छगन भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशाला दुसरा अर्थ नाही. पूर्वी पहिली दुसरीच्या पुस्तकामध्ये छगन कमळ बघ नावाचं एक वाक्य असायचं, हा प्रवास पुढे गेलेला आहे. छगन इकडे ये, छगन कमळ बघ, छगन उभा राहा, छगन शपथ घे, इथपर्यंत हा प्रवास येऊन ठेपलेला आहे. हा प्रवास करत छगन भुजबळ कुठपर्यंत जातात हे बघायचं आहे. समता परिषदेची राज्यात स्थापना करणारे आणि महात्मा फुल्यांचा वारसा सांगणारे छगन भुजबळ हे जातीवादी शक्तींबरोबर कशा पद्धतीने राहू शकतात याचं उत्तर छगन भुजबळांनाही द्यावं लागेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रत्येकजण काय देतो याची उत्सुकता ही महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला आहे. पहिल्यांदा उत्तरं द्यायला कोण सुरुवात करतो तेही बघूया. मात्र मंत्री मंत्रिमंडळातल्या या नव्या शपथविधीबद्दल छगन भुजबळांचं अभिनंदन. याही वयात आपल्याला काही मिळवता येतं, याही वयात उत्साही राहिलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे हे भुजबळांनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. त्यापासून ज्येष्ठांनी प्रेरणा घ्यायला हरकत नाही. जय भवानी, जय शिवाजी.